नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे कोबी आणि बटाट्यापासून छान भन्नाट रेसिपी. कोबी न खाणारेसुद्धा मागून मागून खातील अशी रेसिपी बनवायची आहे. आणि 2 बटाटेसुद्धा घेतलेले आहेत. कोबीची भाजी किंवा पराठे, वड्या खूप सारे पदार्थ बनतात, पण आपल्यालाही त्यातलाच एक काहीतरी बनवायचा आहे, पण ते तोंडाला चव देणारा असा पदार्थ बनवायचा आहे. आता आपण बटाटे सोलून घेतलेले आहे आणि कोबीसुद्धा कापून घेतलेला आहे. 2-4 फोडी करून घेतलेल्या आहे कोबीच्या. बटाटा किसून घ्यायचा आहे आपल्याला छान किसणीने. बटाटा काळा पडू नये म्हणून आपल्याला बटाटा किसल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचा आहे. दुसरासुद्धा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्याआधी मी एका ताटलीमध्ये किंवा डिशमध्ये पाणी घालून ठेवते, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आता दुसराही आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला कोबीसुद्धा किसून घ्यायचा आहे. कोबीला मी आता दुसरी किसणी घेणार आहे, कारण ती छोटी पडत होती म्हणून पटापट किसता येत नव्हतं. आता मी मोठ्या किसणीने पटापट किसून घेणार आहे कोबी. आणि कोबी अशा प्रकारे तुम्ही किसला तर झटपट किसून होतो, कापायला थोडा वेळ लागतो आणि किसल्यानंतर कोबी छानच एकदम रेसिपी होते त्याची. आता एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर, तेल घातलेलं आहे 2 चमचे म्हणजे टीस्पून, आणि त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे तडतडायला. मोहरी आणि जिरं घालून घेतल्यानंतर छान ते तडतडल्यानंतर आपल्याला मी एक मोठा कांदा असा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा छान तेलामध्ये खमंग परतायचा आहे. तुम्ही कांदा जेवढा परताल छान खमंग तेवढी रेसिपीला अगदी मस्त टेस्ट येते. कांद्याला थोडा वेळ लागतो परतायला, तेलामध्ये लाल करायला, म्हणून आपण आता थोडा वेळ ठेवल्यानंतर हिंग घालून घेणार आहे आणि तो सुद्धा कांद्यामध्ये परतून घेणार आहे. हिंग याच्यासाठी घालायचा आहे, कोबीचा वास थोडासा उग्रट येतो, हिंग घातल्याने पचनास पण चांगला येतो आणि सुगंधही त्या रेसिपीला छान सुटतो. आता मी एक शिमला मिरची घेतली होती एक, आणि टॅमॅटो आहे एक मोठा, ते सुद्धा छान असे कापून घेऊन परतायला टाकलेले आहे तेलामध्ये कांद्याबरोबर. आता अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, ती अगदी बारीक केलेली नाही, अशी थोडी मोठी मोठीच वाटून घातलेली आहे. मैत्रिणींनो, अशा कोबीपासून खूप रेसिपी आपण बनवतो, पण त्यातलीच एक आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. पण अगदी तोंडाला चव तर देणाराच आहे, पण जे कोबीची भाजी किंवा काय अनेक कोबी खात नसेल ते नक्कीच ह्या रेसिपी बघितल्यावरती आणि करून तर खाली तर एकदम मस्त तोंडाला चव देणारी तर आहेच, पण दिसायलाही तेवढी भन्नाट दिसणारी आहे. आता आपण बटाटे 2 घेतले होते किसून पाण्यात ठेवलेले, ते पाणी पिळून आपण घालून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ लागत नाही किसलेल्या बटाटा शिजायला, म्हणून नुसतं आपण परतून घेतलं तरीसुद्धा पटकनी होतो. आता हळद घालून घेतलेली आहे, लाल तिखट घरगुती घातलेलं आहे. जास्त मसाले आपल्याला ह्याच्यात वापरायचे नाही आहे, बेसिक मसाले आपल्या घरात आहे तेवढेच घालायचे आहेत. आणि चवीनुसार मीठही मैत्रिणींनो घालून घेतलेलं आहे आणि सगळे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता परतल्यानंतर थोडं आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ. हे आहे गरम मसाला आणि थोडं झाकण ठेवून घेऊ, म्हणजे एका वाफेत आपला बटाटा शिजून होणार आहे. झालेला आहे पहा बटाटा एका वाफेत शिजून. आता त्याच्यात थोडंसं आपण धणा जिरा पावडर घातलेली आहे, ती सुद्धा भाजून पावडर केलेली आहे आणि मोठी मोठीच केलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. धणा जिरा पावडरनी अगदी तोंडाला चव येते अशी रेसिपी बनते, कारण आपण भाजून घेतो धणे आणि जिरं तर खमंगपणा येतो त्याच्यामध्ये. आता किसून घेतलेली कोबी आपल्याला घालून घ्यायची आहे. किती छान दिसत आहे पहा. आपण कापून कोबी घेतो त्याच्यापेक्षा किसून घेतलेली कोबी दिसायलाही छान दिसते आणि शिजते पण पटकन. आपण बटाटाही किसून घेतला आहे आणि कोबीसुद्धा किसून घेतलेली आहे. छान एकमेकात घोळवल्यानंतर त्याची टेस्ट अगदी अप्रतिम येतो. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी जर कोबीची भाजी आवडत असली तर नक्की करून पहा, तोंडाला चव देणारी आणि कोबी न खाणारेसुद्धा ही रेसिपी तुम्ही करून खाऊ घातली तर नक्कीच 2 चपात्या जास्त जातील अशी कोबीची भाजी होणार आहे. ही कोबीची भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, मुलांच्याही टिफिनला देऊ शकता, अशी ही भाजी होणार आहे कोबीची.
अगदी पटकन होणारी तर आहेच आणि एका वाफेत शिजणारी आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्यात तर नक्की तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा त्यांना कितपर्यंत माझ्या रेसिपी आवडतात. जर आवडत असला तर कमेंट करायला जरूर विसरू नका मैत्रिणींनो. पण ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला कोबीची भाजी बटाटा किसून घातलेली आवडली का नाही? नसेल आवडली तर त्याच्यात काय फरक करायचा ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजे पुढच्या रेसिपीत आपल्याला फरक करता येईल. आता मी छान एक वाफ काढून घेणार आहे आणि झटकन आपली कोबी शिजून तयार झालेली आहे एका वाफेत. पटकन होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि जिभेवर चव रेंगाळणारी आहे. बटाटा किसून घातल्यामुळे कोबीमध्ये पण आपण किसूनच घातलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणारसुद्धा नाही याच्यात बटाटा घातला आहे म्हणून, पण त्याची चवच एकदम वेगळी येते ह्या भाजीला. नक्की करून पहा. कोथिंबीरसुद्धा वरून घालून घेतलेली आहे, तीसुद्धा छान मिक्स केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की आवडत असले तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा का तुम्हाला ही किसलेला बटाटा आणि किसलेल्या कोबीची भाजी कशी वाटली. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा तुम्ही तोंडी लावायला सुद्धा ही कोबीची भाजी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही कोबीची भाजी कशी वाटली. अगदी तोंडाला चव येते मैत्रिणींनो. आपण रोजरोजच्या भाज्या करतो त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करून आपण पाहिलं तर नक्कीच आपल्याला आवडेल. आता बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्याच अशा काही वेगळ्या रेसिपीमध्ये आणि तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही रेसिपी कोबीची कशी वाटली. मैत्रिणींनो, कोबीच्या भाजी आपण भरपूर करतो, तशीच त्याच्यातली एक ही भाजी.